ए मल्हार, ममम दिली का तुला? ममम इकडे बघा. मला मला ममम दिली, ममम ममम दिली, ममम दिली मम्मीने, ममम दिली का? नाही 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 कला नाही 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 कला नाही नाही. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे गुरुवार, श्री स्वामी समर्थांचा. झाली का पूजा, नाश्ता वगैरे झाला तर कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कुठपर्यंत व्हिडिओ गेला ते सांगा आमच्या मल्हार बुवाला.